नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? सर्वजण ठीक असाल अशी आशा बाळगते. मी पण ठीक आहे. आज माझी सकाळची ड्युटी असल्यामुळे मी वर्कआउटसाठी दुपारी आले, संध्याकाळी आलेले आहे. तर मित्रांनो, परत मी आता गोगाबाबा टेकडी चढायला सुरुवात केलेली आहे. बघा तुम्ही, अर्ध्यापर्यंत आलेले आहे आणि एवढा काही अवघड रस्ता नाही. दगड दगड ठेवलेले असल्यामुळे कोणीही सहज सहजपणे टेकडी चढू शकतात, अगदी कोणी पण. बघू शकता तुम्ही रस्ता हा. हे आजूबाजूचं हिरवळ, तसा सोपा रस्ता आहे आणि दगड पण व्यवस्थित ठेवलेले आहेत, परंतु केअरफुली चढलेलं कधी पण चांगलं, व्यवस्थित बघून चढलेलं कधी पण चांगलं आणि कॉन्शियसली चढायला पाहिजे. परत मित्रांनो, मी तुम्हाला हे सांगू इच्छिते का दररोज आपण स्वतःसाठी वेळ काढायलाच पाहिजे, वेळातून वेळ काढायलाच पाहिजे. जसं आठ दिवसातून जरी आपले आठ दिवस नाही झाले, सात दिवसामधून सात दिवस जरी नाही झाले तर आपण चार दिवस नक्कीच करू शकतो. म्हणजे आपण चार तास स्वतःसाठी देऊ शकतो आणि ह्या जगातलं कोणी पण देऊ शकतं. आपण तंदुरुस्त, सगळं जग तंदुरुस्त, असं मला नक्कीच म्हणावं वाटेल इथे. बघा मित्रांनो, आज पूर्ण टेकडी कशी चढत आहे ते दाखवते मी तुम्हाला. एकदम सोपं सोपं आहे. दगड ठेवलेले आहेत, केअरफुली दगडावर पाय ठेवायचे आणि वर चढायचं. बघा, तुम्हा सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे, स्वतः एक्सरसाइज करत जा. कुठल्याही प्रकारचा कुठल्याही प्रकारचा पंचेचाळीस मिनिटं दररोज व्यायाम करत जा, जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर. लय भारी वातावरण आहे मित्रांनो इथे गोगाबाबा टेकडीचं. चला तर भेटूया वर गोगाबाबा टेकडीवर.
मित्रांनो, मी आले गोगाबाबा टेकडीवर. बघा किती सुंदर सुंदर वारा सुटलेला आहे. खूपच छान, खूप छान. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.